तुमची भेट झाली मुख्यमंत्र्यांची, काय नेमकी चर्चा मुख्यमंत्र्यांसोबत झालेली आहे?
नाही नाही काय चर्चा सासवडला अ, जे आमचं परवा तिघांचं ठरलं होतं हा, त्या दृष्टीने सासवडला C M D C M दोन्ही डी सी एम अशा पद्धतीचं जी सभा होणार आहे त्या सभेच्या संदर्भामधली तारीख आणि हे स ठरवण्यासाठी, त्याचबरोबर इतर मतदारसंघामध्ये अ, संघटनात्मक बाबी, अ, त्याच्यानंतर तुम्हाला बाकीचं काय काय करायला असं दोन तीन मतदारसंघाच्या बाबतीतली जी माझी माहिती होती ती त्यांना शेअर करून पार्टीसाठी हितावह याच्या संदर्भातली चर्चा झाली.
समोर समोर
तर महायुतीची जी सभा होणार आहे सासवडला, अ, त्या सभेला अ, साधारण काय गर्दी असणार आहे?
बाकी हां,
तुम्ही तुम्ही कशा प्रकारे काम करताय त्या ठिकाणी?
पण पण चाळीस ते पन्नास हजार लोक असतील.
सर, कधी होणार ही सभा?
नाही, आता दोन तीन दोन दिवसात डिटेल तारीख मिळेल.
कशा प्रकारे तयारी सुरू आहे सभेची?
ते नाही, काय तयारी काय आम्ही एक दिवसात तयारी करतो, तो नाही तारखा मिळाल्या पाहिजेत सगळ्यांच्या.
तुम्ही अजितदादांची पण भेट घेतली, काय नेमकं बोलणं?
ही.